Swami Anubhav मी परत सुरुवात करत आहे सांगायला. तर मी आले होते दवाखान्यापर्यंत, तिथून पुढे मी सांगणार आहे. तिथून पुढे मग आम्ही घरी वगैरे आलो. मग आई म्हणाली घाबरण्याचं काही कारण नाही आहे, अशा थोडंसं झालं असेल. तर माझ्या आईने त्या दिवशी मला सांगितलं, मला माहिती होतं कारण मला मुलगाच होणार आहे, कारण आपण सतत सतत तेच विचार केल्यामुळं आणि कसं मी नऊ पण बोलले होते माझ्या आईच्या घरच्या देवाला, म्हणजे सौंदती याला मला, म्हणजे माझ्या माहेरचं घर देवघर आहे ते. आम्ही गेलो होतो सौंदतीला. तर तिथं मला म्हणजे लग्न झाल्यानंतर ना मला 2 वर्ष लेकरूच नव्हतं ना, तर मला माझी आई म्हणाली की इथे नवस बोल, तुला होईल लेकरू. पण मला मी अजून हे नव्हते की मला लेकरू व्हायलाच पाहिजे असं हे नव्हतं मी, कारण मला ते प्रेग्नेंट हे ते मला खूप, मला खरं सांगायला ना इंजेक्शनची खूप भीती वाटते. त्यामुळे ना ह्या सगळ्या गोष्टी करायचं म्हणलं तर मला खूप भीती वाटायची. तरी माझ्या आईने मला खूपच फोर्स केला, 2 वर्ष झालं लेकरू नाही काय नाही, लोक काय म्हणतील असं खूपच फोर्स केला. म्हणून मी तिथे नवस बोलली की मला मुलगा होऊ दे, यावेळेस मी येईन असं तसं वगैरे. आणि मग तिथून घरी आलो. घरी आल्यानंतर माझ्या आईने नाव ठेवलं होतं. एकच मिनटं. ते दवाखान्यावरून घरी आलो. मग मला माझ्या आईने मुलाचं नाव नाही का असं विचार केला. तिने एकदम पटकन म्हणाले, जेव्हा तुला मुलगा होईल ना तर आपण त्याचं नाव ओमकार ठेवूयात. बघा, <laughs> लेकरू व्हायच्या आधीच माझ्या आईने नाव ठरवलं होतं ओमकार म्हणून. ते मला खूप बरं वाटलं. सहाव्या का सातव्या महिन्यात हे प्रकरण सगळं झालं. माझं वटी भरण्याचा कार्यक्रम झालं, दवाखाना ते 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 घडलं. त्यानंतर ना मग सातव्या महिन्यात मला ते सॉरी <clears throat> बीपीचा त्रास झाला, त्यामुळं ते खूप हातपाय वगैरे सुजले. म्हणून मी इथं पुण्यामध्येच मी एका ठिकाणी दवाखान्यात दाखवली. तर मला तिथे डॉक्टर म्हणाले की हिचं बीपी शुगर नाही, सॉरी शुगर नव्हतं, बीपी याचं खूप वाढलेलं आहे, इतकं भरपूर हिचं बीपी वाढलेलं आहे की नॉर्मल डिलिव्हरी हिचं नाही होऊ शकत, हिचं शिजरच होणार. आणि आम्हाला शिजर करायचं नव्हतं. आणि मग काय झालं, आम्ही सगळं ट्रीटमेंट वगैरे तिथं घेतली आणि मग त्या डॉक्टरांनी असं आम्हाला सांगितलं. मग मी घाबरले. आता इंजेक्शनला माणूस इतकं घाबरतो म्हणजे सीझर म्हणल्यावर घाबरणारच ना. मग मी सरळ तिथून बाहेर आली आणि मग मी बाहेर आली ते ऐकून माझे मिस्टर आतच थांबले होते आणि त्यांना सांगितलं डॉक्टरांनी की हिचं सीझर आपण करू शकतो, हिचं नॉर्मल डिलिव्हरी नाही होणार. आणि कसं एवढं बीपी वाढल्यामुळे ना तिला फिट्स पण येऊ शकतात आणि तुम्हाला तर माहिती आहे माझ्या नवऱ्याला आधीच हा त्रास होता. आणि मग त्यांनी मला काय नाही सांगितलं, घरी गेल्यावर आईला वगैरे सांगितलं. आणि माझं वटीभरणाचा जे कार्यक्रम होता ना, त्यावेळेस सगळे पाहुणे आले होते आणि माझी 3 नंबरची मावशी पण आलेली होती. मग ती म्हणाली की ती सिस्टरच आहे ना, मग ती म्हणाली घाबरू नको, कशाला घाबरते, मी आहे ना, मग आपण एक काम करूया, आपण ह्याला जाऊयात, म्हणजे सोलापूरला जाऊ, तुझी डिलिव्हरी आपण तिथे करू नॉर्मलमध्ये. तर मी म्हणाले, मी आधीपासूनच म्हणत होते <laughs> कारण मला ते शिजर इंजेक्शन खूप भीती वाटते. मी आधीपासूनच म्हणत होते, पण माझी मम्मी म्हणत होती की तसं काय नाही, एवढं घाबरू नको, आम्ही सगळे आहोत ना, कशाला घाबरते वगैरे. मग ते आपली तिथं गेल्यानंतर सोय होत नाही, आपदा होते, आजीचं घर आहे पण सोय आपदा होते, नको जायला. तर मी तरी नाही ऐकलं, ते मम्मीचं ते ऐकलं आणि शांत झाले. आणि आता मावशी म्हणाल्यावर तर मी ऐकलंच नाही. मम्मीला म्हणाले मी जाते म्हणले, असं असं मला खूप भीती वाटते या सगळ्या गोष्टी. आणि पहिल्यांदा म्हणल्यावरती सगळेजण म्हणजे काय माहीत राहणार हो पहिल्यांदा असं असल्यावर प्रेग्नन्सीमध्ये. गेलो आम्ही, गेल्यानंतर ना मावशीकडे गेलो आणि दुसऱ्याच दिवशी लगेच ट्रीटमेंटला मावशीने हॉस्पिटलमध्ये बोलवलं. हॉस्पिटलला गेलो, ट्रीटमेंट वगैरे केलो. मग डॉक्टर म्हणाले की हिचं बीपी खूपच वाढलं, हिला ॲडमिट करावं लागणार, आजचा दिवस तरी जाऊ द्या, कारण ही आजच आली ना गावावरनं, आजचा दिवस तर जाऊ द्या, आपण उद्या करूयात ॲडमिट. मला सांगितलं नव्हतं मावशीने, मला जर सांगितलं असतं ना तर मी ॲडमिट झाली नसते, त्यामुळे मला काही सांगितलं नाही. आणि मग घरी आले मी त्यावेळेस जेवण वगैरे सगळं व्यवस्थित वगैरे सगळं जेवलं वगैरे सगळं झालं. त्यानंतर परत दुसऱ्या दिवशी सकाळी मावशीने ट्रीटमेंटसाठी म्हणून बोलून घेतली, तर डायरेक्ट ॲडमिटच. ॲडमिट म्हणजे सलाईन लावताना 2 वेळा हाताचं ते हे झालं, ब्लॉकेज झालं 2 वेळा. मी घाबरली होती आणि हलली होती, त्यामुळे सुई दुसरीकडे तिसरीकडे असं टोचत होती. ते झालं आणि कसं तसं ॲडमिट केले. मला असं वाटतं की एक 8 दिवस ठेवण्याचं ते असं विचार करत होते नाही का, हिचं पूर्ण कमी होईल बीपी म्हणून. मग मी काय, मला 8 दिवस राहायचं म्हणल्यावर ते खूप हे वाटायला लागलं. मी कमीत कमी 4च दिवस इथे राहिली, 4 म्हणजे 4च दिवस राहिली. आणि ते मला सहन नव्हतं होत म्हणून मी डॉक्टरांशी खोटं बोलले की बाबा अशी अशी माझ्या घरी आमच्या काकांची तब्येत खूप खराब आहे आणि मला कसल्याही परिस्थितीत जायचं आहे. मग सिस्टर म्हणाले अगं असं नाही करू शकत आपण, तुला डिस्चार्ज डॉक्टर तेही नसताना डिस्चार्ज कसं काय द्यायचं. ते सगळं प्रकरण झालं तरी मी त्यांचं ते ऐकलं नाही आणि त्यांनी मला ते सोडलं घरी. मी घरी आले, मावशी वगैरे मला ओरडले. थोडक्यात मी तिथे जास्त दिवस थांबले नाही. त्यानंतर ना डायरेक्ट मी गेले डिलिव्हरीच्या हां जायचे 1-2 दिवस आधी. काय झालं ते सांगते.
माझं बाळ सारखं फिरतंय पोटामध्ये, मला ते जाणवत होतं. अचानक फिरणंच बंद झालं. फिरणंच बंद झालं अचानक बाळ. मी म्हणलं, हे असं कसं काय झालं? मावशीला म्हणले, मावशी मला कालच्यापासून असं काय जाणवत नाहीये, म्हणजे बाळ फिरतंय नाही आणि मला काय कळणार आहे, जाणवत नाहीये काय. मावशी म्हणले, हां तू मला सांगितले नाही. नाही म्हणाले, मी म्हणलं की नाही का असेल, बसला असेल शांत वगैरे नाही का असं म्हणून मी पण काय नाही बोलली. मग मावशीने लगेच मला झोपवलं बेडवरती, सिस्टर आहे त्यामुळं ती लगेच घरच्या घरी चेकअप वगैरे केली, इकडे हात लावली, इकडे हात लावली. तिला पण थोडंसं ते वेगळं डाऊट वाटलं. मग ती लगेच काय केली, त्यांच्या डॉक्टरांना एका ह्याला फोन केले. फोन केली आणि मग त्यांना म्हणाली की नाही का असं असं मुलगी आहे माझी आणि तिला असं असं हे झालेलं आहे आणि बाळा तर फिरत नाही आहे. त्यांचं त्यांचं जे काही बोलणं झालं असेल ते झालं असेल. डॉक्टर म्हणाले तिला सकाळ सकाळी घेऊन या, आता तर कोणी नसणार त्यामुळे सकाळ सकाळी तिला घेऊन या. पहाटे आम्ही 5:30 वाजता दवाखान्यामध्ये गेलो, जाईपर्यंत आम्हाला 6 वाजले. 6 वाजले तर ते दिवस म्हणजे रात्र लहान असल्यामुळं थोडंफार ते उजडलेलं होतंच. मग सकाळी सकाळी हॉटेल हे ते आपलं चालूच होतं. मग आता इतक्या लवकर काय खायला मिळणार वगैरे नाही का. मला भूक लागली होती आणि प्रेग्नन्सी असल्यामुळं नुसतीच भूक लागायची, नुसतीच भूक लागायची. मग थोड्या वेळ थांबलो, डॉक्टर पण काय एवढं लवकर येत नव्हते ना काय नाही. एक थोडंसं चेकअप वगैरे केलं आणि सिस्टर लोकांनी वगैरे बसवलं. ते म्हणले डॉक्टर येईपर्यंत थांबावं लागणार आहे आपल्याला. डॉक्टर येईपर्यंत थांबले, 7 वाजले, 7:30 वाजले, 8 वाजले. मग 8 वाजता आम्ही गेलो, काहीतरी खाऊन वगैरे नाश्ता करून आलो. डॉक्टर आले, चेक केले, चेक केल्या केल्या मला डायरेक्ट ॲडमिट करून घेतले. आणि ते म्हणजे डिलिव्हरीला अजून भरपूर टाईम होता. डॉक्टर म्हणाले कसल्याही परिस्थितीत हिला आजच्या आज ॲडमिटही करावं लागणार आहे आणि आजच्या आज डिलिव्हरी पण करावं लागणार आहे. मावशी घाबरली, नेमकं झालंय काय, डिलिव्हरी आजच्या आज, कारण हिचं बीपी इतका वाढलेला आहे की आतमध्ये बाळ फिरतच नाही आहे आणि ते पूर्ण पाणी हिच्या पोटातलं आटून गेलेलं आहे, पाणी हिच्या पोटात नाही आहे. आता काय करायचं, आता काय करायचं? मग मावशी म्हणले ठीक आहे. मग आता म्हणजे मी खूप घाबरट आहे ना, त्यामुळं मग ते मला इंजेक्शन वगैरे म्हणल्यावर भीती वाटते, तुम्हाला तर सांगितलं मी. आता मी जर मावशीने मला या सगळ्या गोष्टी सांगितल्या की मी अजून घाबरेल म्हणून मला त्यांनी कोणी सांगितलेलं नव्हतं. मावशी म्हणाली काय नाही, नॉर्मल आहे, काय नाही. मग ठीक आहे. मग माझ्या नवऱ्याला सांगितले असं असं डॉक्टर म्हणायला लागलेत वगैरे नाही का. मग लगेच सगळ्यांना सगळीकडे फोन करून ज्यांनी त्यांनी सगळ्यांना सांगितलं असं असं प्रॉब्लेम झालेला आहे, आजच्या आज डिलिव्हरी करायचं आहे, आजच्या आज डिलिव्हरी करायचं आहे. आणि मग मला ॲडमिट करून घेतलं.